आता आम्ही दोघंजण जेवायला लागलेलो आहे. मुलांना मगाशी भात चारला, मिठाचा रस्सा आणि भात. तर आता जेवायला वाढते मी. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झाले व्हिडिओ अपलोड नाहीत केले मी, कारण की मला वेळच मिळत नव्हता व्हिडिओ शूट करायला, परत एडिटिंग करायला, आणि जर वेळ मिळाला तरी बोलू दमवायचा, मोबाईल घ्यायचा, त्यामुळे मी सोडला विषय विषय सोडला व्हिडिओ बनवायचा. म्हटलं अजून थोडं दिवस जाऊ दे, आणि तब्येत पण जरा बरी नव्हती, डोकं दुखत होतं, त्यामुळे पण म्हटलं नकोच मोबाईल हातात घ्यायला. तर आता थोडं बरं वाटतंय तर व्हिडिओ करायला चालू केलेत मी. आज आहे रविवार आणि मटण खायचा वार असतो रविवार, म्हणजे आम्ही तर रविवारीच मटण खातो, कारण की सुट्टी असते बँकेला, त्यामुळं रविवारी शक्यतो आणतो, इतर दिवशी कमी आणतो मटण किंवा चिकन. तर मी आता ठेवलेला आहे चहा. सकाळचे वाजलेत साडेनऊ. रविवार म्हणजे जरा सगळं निवांत असते, तर चहा ठेवलेला आहे. दूध पण येऊन गेले मगाशी, दूध घेतलं, नऊला दूध येतं, आणि हे दूध तापत ठेवलेलं आहे कालचं. तर आता चहा पिणार, चहा बरोबर खायला टोस्ट पण आणलीत मी, टोस्ट घेऊन आल्या खायला. बरेच दिवस झालं टोस्ट पण खाल्ले नाही, कारण काय व्हायचं माहिती आहे का, जरा चहाभर बिस्किट खाल्लं, टोस्ट खाल्लं की पित्त व्हायचं, त्यामुळे ते सगळं सोडून दिलं होतं. पण आता आज इच्छा झाली टोस्ट खायची, तर आणले टोस्ट. खरं तर खारी आणायची होती, ती बटर खारी मिळते की नाही ती आणायची होती, पण ती काय नव्हती त्यांच्याकडं, त्यामुळं मग टोस्ट घेऊन आले मी. म्हणलं काय तर खायचंच आहे. तर आमची मनी म्याव बसले बघा दूध पिऊन, कशी शांत निवांत बसले बघा कशी दूध पिऊन. आणि हिला जर दूध नाही ना दिलं तर लगेच ओरडत असती बाहेर गेले की, लगेच अंगावर येते ओरडत ओरडत. पण आता ते खाऊन बसले त्यामुळे कधी शांत बसले बघा की. तर आता चहा पिणार आणि मटण करायच्या तयारीला लागणार. अजून मटण दुकानात आहे, तर अजून घेऊन यायचं आहे. आधी म्हणलं चहा प्यायचा, देवपूजा करायची आणि मगच ते मटण आणायचं. तर चला आता चहा पिऊन घेऊया. या तुम्ही पण चहा प्यायला. आता चहा उकळायला लागलाय. आज जरा जास्त चहा ठेवलाय कारण टोस्ट खायचेत म्हणून. तर दूध टाकते चहामध्ये, दूध पण भरपूर टाकले. अभिज्ञाला पण प्यायचा आहे चहा आणि गोल्याला तर लागतोच चहा त्याला. तर चला आता मी चहा टोस्ट खाते. हे टोस्ट आणलेत, बघायचं आता खाऊन कसे लागतात. काय वर ठेव.
दोन्ही जाय
जा वर ठेव.
पतंगचे.
चट्टा कशाला काढले त्या?
मला बसायला.
मग तुला एक काढायची, दोन कशाला काढल्या खाली? काय रे, काय रे गोलू, थांब ते तिला चहा देऊन आले. सुटलं का?
मला दोन. हा दोन तिकडे दे दोन.
हम्म. आले का दोन तुला?
मला दे दोन आणि दे.
ठेवा सगळ्या प्लेटा भरवू नका रे.
मला दोन दे. मला
किती घाण झालेली आहे.
मी काल सगळी पिशवी आहेत ना ह्या उचलून टाकलं ते सगळ्या तिकडं, तिथनं परत उडून आले वाऱ्यानं आणि जाळलं पाहिजे सगळं, त्याशिवाय ते नाही होणार. सगळे घाण होत्या. आता ती माती कशी काढायची?
इंजिन मध्ये गेल्यावर कसं करायचं?
माती टाकायची नाही अभि त्या गाडीत ग, सांगायचं.
काय ना,
आत
सायलेन्सर का इंजिन खराब होऊन जाईल.
त्यात पण टाकल्या का माती?
मग.
काय करायचं पोरांना? गुलाबाची फुलं अजून आली दोन. काय बाहेर दिसतंय फुल. नळाला पाणी जरा वेळानं मोठं येतंय पाणी, अजून आत्ता लय बारीक आहे. तर आता तयारी झाली आहे मटणाची, मसालाची तयारी करून ठेवली आहे. खोबरं भाजायचं येतं इथं आणि पातेल्यात मटण सगळं घातलेलं आहे. आता इथं इकडं माझा मटणाचा मसाला तयार झाला आहे. हे पातळ भाजीसाठी मसाला तयार केला आहे. आणि सुकं मटण जे करणार आहे ना मी, त्यात हा खोबरं, लसूण, कोथिंबीर, आलं यांची पेस्ट करून घेतलेली आहे. कांदा चिरून सुकं मटण करायचं आहे. आणि इथं मटण शिजलेलं आहे, तुम्हाला दाखवते मटण एकदा. मस्तपैकी शिजलेलं आहे. आणि जरा पाणी मी जास्तच टाकलेलं आहे, कारण की गोलूला लागते पाणी मिठाचं. तर भाकरी पण करून झालेत आणि भात पण झालेला आहे. तर आता फक्त मला भाजी करायच्या. तर चला तुमच्यासोबत आज रेसिपी शेअर करायच्या, तर मी तुम्हाला दाखवते मटणाची भाजी मी कशी करते. तर आता इकडं मिठाचं मटण काढायचं चाललेलं आहे. पीस चार पाच पीस आणि काळीच काढलेलं आहे गोलूसाठी, असा थोडा काढते. आणि हे जे मटण आहे ते ह्या ताटामध्ये सगळं काढून घ्यायचं. तर तुम्हाला मी आज सगळी रेसिपी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, त्यामुळं व्हिडिओ स्किप करू नका अजिबात.
आता हे मटणाचे पीस मी बाजूला काढलेत आणि यात फक्त रस्सा आहे. तर आता जी चरबी असते मटणात आलेली ती चरबी नाही आपण रशामध्ये टाकायच्या सगळी गोळा करून. म्हणजे आपण ज्यावेळी सुक्कं मटण वाढतो ना त्यावेळी सगळ्यांना मटण चांगलं जातं, कोणाला चरबी जात नाही आणि पीस पण सगळ्याला बरोबर पडते. त्यामुळं हे असं करायचं. कोण रुसायला नको मला सगळी चरबीच दिल्या म्हणून. <laughs> तर आता थोडा रस्सा मी काढते, सुक्या मटणात चव लागते चांगली त्यामुळं. आणि जी चरबी आहे ती सगळी या रशामध्ये आहे बघा. तर चला आता हा मसाला पहिला भाजून घेते मी आणि नंतर मग सुक्या मटणाला माझा मसाला भाजते. आता मी कढईमध्ये तेल टाकून त्यात मसाला टाकला बारीक केलेला. त्याला चांगला मसाला भाजून चटणी घेतली आहे इथं, ही चटणी त्यात टाकायची आणि चांगला मसाला तेल सुटेपर्यंत भाजला की या रशामध्ये आपल्याला मसाला टाकायचा आहे आणि गरजेनुसार पाणी वाढवायचं आहे. आता इकडं रस्सा करून झालेला आहे, उकळायला ठेवला आहे आणि या कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तर आता हा जो कांदा चिरलेला आहे तो कांदा त्या तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा भाजून घेते मी. कांदा चांगला भाजलेला आहे आता आणि आपण ही जी पेस्ट काढली ती ना ती थोडीशी टाकूया ह्याच्यात. आता चांगले सारखं करून घ्यायचं आणि त्यात चटणी टाकायची आणि मट मटण मसाला जर टाकणार असेल तर टाकू शकताय. काय आता मी चटणी टाकली आणि चटणी टाकून थोडा वेळ परतलं. आता हे मटण आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकून हे चांगलं फ्राय करून घेणार आहे कांद्यामध्ये. आता भाजलेल्या कांद्यात मटण टाकून आपण थोडा वेळ परतून घ्यायचा आहे, एकदम असं ड्राय होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला नंतर फायनल लुक दाखवते मटणाचा. आताच किती भारी दिसायला लागले बघा. आणि इकडे रस्सा पण उकळायला लागलेला आहे. रस्सा पातळच केलाय आम्हाला, कारण की आम्ही रस्सा पितो त्यामुळं रस्सा पातळच पाहिजे.
ते पण ते पण काय.
तर असं सुक्कं मटण तयार झालंय आणि बघू शकताय किती भारी दिसते मटण. याची रेसिपी मी तुम्हाला सांगितली, तुम्ही आता ही घरी करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. तर चला आता जेवण करताना भेटूया. आता आम्ही दोघंजण जेवायला लागलेलो आहे. मुलांना मगाशी भात चारला, मिठाचा रस्सा आणि भात सगळं घेतलंय. खाली टोपल्यात भाकरी ठेवल्यात दोन आणि रस्सा आहे पातेल्यात, तर सुक्कं मटण आहे. तर चला जेवायला या सगळेजण.
मी त्याच की म्हणा आडवा. तर आता जेवायला वाढते मी. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि हे मटण जे केलंय ते एकदा घरी नक्की ट्राय करा. लिंबू नाही आज, लिंबू विसरलाय आणायचा. तर अशी ही थाळी आहे, मटण थाळी. तर आता माझ्यासाठी ताट वाढवून घेतलंय मी. तर सगळ्यांनी या जेवायला. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.